2 मिनिटं हे राहिले ना.
धन्यवाद सभापती महोदय. मी आदरणीय मुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांचं खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी माळशिरस तालुक्यासाठी, सोलापूर जिल्ह्यासाठी भरघोस असे निधीची तरतूद केली. जलसंपदा विभाग, पृष्ठ क्रमांक 122, बाब क्रमांक 201, माढा तालुक्यातील उजनीच्या पाणी मिळू शकणारे मौजे कुर्डू परिसरातील 13 गावं पाण्यापासून वंचित आहेत. त्याचप्रमाणे बावी, तुळशी, परितेवाडी, पिंपळखुटे या गावांचा सीना माढा उपसा सिंचन योजनेत समावेश करावा या संदर्भात वारंवार लाभधारक शेतकऱ्यांनी उपोषण आंदोलन करीत आहेत. आज या ठिकाणी देखील नागपूरला 6 दिवसापासून ते उपोषणाला बसलेले आहेत. त्या दृष्टीने तालुक्यातील मौजे कुर्डू, अंबड, पिंपळखुटे, ढवळस, चौबे पिंपरी, कुर्डवाडी या कायमस्वरूपी दुष्काळी गावांना सिंचनाचा लाभ देण्यासाठी भीमा सीना जोड कालव्याच्या शाफ्टमधून उपसा सिंचन योजना करून बेंड ओढ्यातून पाणी सोडल्यास बेंड ओढ्यावरील असलेले सिमेंट बंधाऱ्यात यात पाणी साठवून शेतकऱ्यांना उपसा सिंचन करता येईल. या दृष्टीने तातडीने संरक्षण करून प्रकल्प अहवाल मंजूर करून देण्याची कारवाई करावी सरकारला ही विनंती.